तर मित्रांनो, आम्ही महाकाली प्रतिष्ठानपाशी आलेलो आहे आणि चला मधात जाऊ आणि अष्टविनायका दर्शन तुम्हाला पण करायला लावू. पावसामुळे इथं थोडा थोडा असा चिखल झालाय बघा, पण काय नाही, गणपतीचं दर्शन व्हायला म्हणल्यावर पाऊस पाणी काय करायचं त्याला. तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आता वाजले तर सकाळचे 9:30 आणि मी सध्या उठलेलो आहे आणि सगळे रूम पण आवरून घेतलेली आहे. कारण कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असं आई मला काल लय कर्मा करू लागली, तर त्यामुळे मग मी आज सगळं आवरून घेतलेलं आहे. आणि उठायला पण लय रोजच उशीर व्हायला आहे, कारण की आम्ही रात्री उशीरवर जागायला होतं आणि मग सकाळी चेव येईन झालाय. तर मग आज फुल ट्राय करू की रात्री लवकर झोपायचं. होय आई? आई तिकडे रूम आवरून घेतली. काल लय कलमा करू लागलीस ना मला, काय मला लोक म्हणलं आले काय आई कलमा करायला तुमची, आणि त्याच्या नाद आवरून घेतलं.
बरं, असंच करू जमक, छान वाटते.
कोणाला?
मला.
तर इकडं आमच्या आईची देवपूजा सुरू आहे बघा. आणि आपल्याला खायला मस्त आहेत आता गुलाबजामुन. किती 2 दिवस झाले ठेवले ते आहे माझ्यासाठी. आणि गुलाबजामुन असून पण माझ्या काय खायचं लक्षात राहील झालं, तर जाऊ दे आता ब्लॉगच्या नादात काय आठवलं. आणि मस्तपैकी आता खाऊ गुलाबजामुन. भरपूर ठिकाणी ह्याला गुलाबजाम म्हणतात, कोणी कोणी जामून म्हणतंय, पण मी म्हणतो गुलाबजांबू. तर चला खाऊ मस्तपैकी. तर आंघोळ वगैरे करून मी रेडी झालेलो आहे. आणि आज आमचा प्लॅन आहे की महाकाली प्रतिष्ठानवाल्याने जे अष्टविनायकाचा देखावा सादर केलेला आहे, तर आज आम्हाला ते बघायला जायचं आहे आणि ते मी तुम्हाला पण दाखवतो, त्यासाठी पूर्ण वेळ बघा. भाई आम्हाला देवीच्या दर्शनाला जायचं आहे आणि हे गाबडू अजून झोपलेलं आहे. आजू भाई, अय आजू भाई, आजू भाई, अय भाई, हे काय उठण झालंय. आजू भाई चला, आपल्याला जायचं नाही ते देवीचं दर्शन करायला. हा
जाऊ नको.
काय? तुला यायचं? तुला नको, उठ ना. काय करावं आता ह्याला, उठवायला तर उठना झालाय. आजू भाई, आजू भाई, आजू भाई, उठव बरं डोगे इकडे. झाला नाही का कुसकुस? अरे तिकडे कुठं कसं जानला नाही गुदगुल्या करायच्या, जानला गुदगुल्या नाही करायच्या, जानला गुदगुल्या करायच्या का? अरे तू कुठं तिकडे शिरायला? अरे अडकशील ना अबे भाई, अडकशील ना, पागल आहे का? आजू भाई उठा ना आजू भाई. आजूबाई सध्या आमच्या नाराज झालेलेच वाटतं, उठता उठण झाले तर. आपले आजूभाई तर काय उठण झालेत भाई. आणि आता वाजले 3:30 आणि 5 वाजता जायचं आम्हाला कामाला. तर मग हे 1-1.5 घंटा होतात, मी म्हणलो जाऊन येऊ, पण आता काय हे उठण झाले. तर बघू आता उठला तर जाऊ, नसता मग काय कॅन्सल करू, उद्याच्याला जाऊ मग. बघू आता आजूभाई उठे तर ठीक, नसता मग उद्या. होय रे घ्या. तुला यायचं? हे तोंडात घालू नकोस काय पण. तुला यायचं?
आम्ही आतो तालो दुरून.
आटूत जायचं बाप्पा.
हा.
तुला यायचं देवीच्या दर्शनाला? हा, आज चड्डी येतो तू?
हा.
चड्डी येतो, कपडे घालतो?
कपडे.
ते घाल नको तोंडात. कपडे घालतो?
हा.
बर, ते तोंडात घाल नको, मग नेणार नाही मग ते तोंडात घातल्यावर.
काळे कपडे घाले.
नवीन कपडे घालतो. बर, तर बघू मित्रांनो आता उठतंय का नाही, तर नसता मग कॅन्सल करू आणि उद्याच्याला जाऊ. तर मित्रांनो मित्रांनो मित्रांनो, आपले आजीभाई उठलेले आहेत बघा. तोंड दाखवतो एकदा. आजीभाईचं एकदम कडक फेशियल बघून घ्या तुम्ही. आपल्याला जायचं का नाही देवीच्या दर्शनाला?
जायचं, लगेच जायचं.
लवकर आवर, आपल्याला लगेच 5 वाजता कामाला जायचंय. ओके, आणि चला आपण ते मॅक्सनं काय काय केलं ते ह्याच इमॅक्सू इमॅक्सू आमचा इमॅक्सू. थांब रे बाबा, थांब थांब थांब. कसं आहे आमचा मॅक्सू? गोड गोड. ए चाटू नको ए बाबा. मॅक्सू मॅक्सू E at the Maxu you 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 you. गप गप. ए मॅक्सू, हे मॅक्सू नाही बघा मित्रांनो, ते ई मॅक्सू. त्याचा लाडा नाही म्हणतो त्याला ई मॅक्सू. तर मित्रांनो आम्ही महाकाली प्रतिष्ठानपाशी आलेलो आहे आणि चला मधात जाऊ.
चला चला.
रस्ता कुठून नाही पण तिकडे ह्याच्यामध्ये जायला
हेच हेच इकडलं का इकडलं हेच.
इकून असन रस्ता आणि जायला अबे रस्ताच कळना कुठून येतं.
घुसा इथं, जाऊ द्या.
ए नाही नाही, तिथं दिसत नाही.
घुसाघुशी नाही रे ते, मेन एंट्रन्स नाही गेला जरा भारी वाटतंय.
चला या माझ्या मागा, मी नेतो.
नाही साहेब,
तर आम्हाला रस्ता सापडलेला आहे बघा मित्रांनो.
वा, एवढा कुठं इथून घेतलं तर काय झालं असतं?
मी नेतो, चला या.
तू पण राईट चालला ना. चप्पल सोडायची इथं नाही, पुढे सोडी तर पाणी पाणी दिसत. अरे थांबता इथं चप्पल सोड, जाऊ दे. तर सगळ्यात पहिल्यांदी मंदिर म्हणजे आपलं कोण, श्री मयुरेश्वर मंदिर बघू शकता.
मोरेगाव.
मोरेगाव कुठे?
मोरगाव हो.
हा हे मोरगाव.
मोरगाव नाव.
तर सगळ्यात पहिल्यांदा या देवाचं दर्शन करतो मी. तर अजून अष्टविनायकाचं दर्शन इथं.
काय माहित आपण अष्टविनायकाला कधी जातो आणि काय जातो, तर त्यापेक्षा आपण मानवत मधल्या इथं महाकाली प्रतिष्ठानपाशी येऊन तिथंच दर्शन करू. आणि हे आपलं दुसरं मंदिर सिद्धिविनायक मंदिर, तर ह्याचं पण दर्शन करून घेऊ.
सिद्ध
श्री राम जय राम जय जय राम, GANPATI BAPPA MORYA.
तमान्या खाली काटे बघा, काटे.
खाली पाणी आहे. आणि हे आपलं तिसरं मंदिर श्री बल्लाळेश्वर मंदिर.
बल्लाळेश्वर, जे की ते पालीमध्ये आहे.
कुठं?
पाली.
पाली या गावामध्ये आहे का पाली? पण स्ट्रक्चर लय खतरनाक केले बरं का, एकदम प्रॉपर.
मस्त, एक नंबर दिसेल, एक नंबर अष्टविनायक एक
तीन गणपतीचं आमचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही पुढे अजून जाऊ आणि अष्टविनायकाचं दर्शन तुम्हाला पण करायला लावू. पावसामुळे इथं थोडा थोडा असा चिखल झालाय बघा, पण काय नाही, गणपतीचं दर्शन व्हायला म्हणल्यावर पाऊस पाणी काय करायचं त्याला.
हे आपला विघ्न,
आणि हे आपला चौथा गणपती श्री विघ्नेश्वर गणपती, ओझरचा गणपती.
ओझरचा गणपती.
ह्याला ओझरचा राजा म्हणतात असं ऐकलेलं मी.
हा
ह्याला ओझरचा राजा म्हणतात ऐकलेलं.
हा, राईट राईट राईट.
हा आहे ओझरचा राजा श्री विघ्नेश्वर गणपती. पण लय रिअलिस्टिक खतरनाक बनल्या.
मस्त.
फक्त खाली थोडंसं पाणी पाणी झालंय बघा हे.
पावसामुळे झालंय ते.
हो ना, पाऊस पण तसा पडायलाय ना.
हे आहे सेरूलचं चिंतामणी.
आणि ही आहे पाचवा गणपती श्री चिंतामणी गणपती. तर याचं पण दर्शन तुम्ही करून घ्या. पुन्हा मंदिर अशी एकदम प्रॉपर बनले बघा, नंबर 1. आम्ही यावं का तिकडं?
गिरगार काय
आपला आहे की तो आता सहावा का?
गिरिजात्मक,
गिरिजात्मय
आणि हे आमचा आता सहावा गणपती श्री गिरिजात्मज.
गिरिजात्मक
मला वाचता येईन झाले ना काय गिरी नाही
मज. तुम्हीच वाचा, तुम्हीच वाचा म्हणा त्यांना.
ह्याला लेण्याद्रीचा राजा म्हणतात.
नाही नाही काय गिरिजात,
गिरिजात्मज, जे की लेण्याद्रीला आहे,
हा लेण्याद्रीचा गणपती हे. याचं पण दर्शन आपण करून घेऊ. अशा प्रकारे आमचे आतापर्यंत 6 गणपती दर्शन झालेले आणि अजून 2 गणपती आता राहिले, तर 2 राहिले इकडे साईडला आहेत बघा. तर हे आपला श्री महागणपती
जे की रांजणगाव मध्ये आहे.
रांजणगाव, ह्याच्याबद्दल मी ऐकलेले भाऊ. घ्या आजूभाई दर्शन. आणि हे आपला सगळ्यात लास्ट आणि 8वा गणपती श्री वरद विनायक गणपती, जे की महाड गावाचा आहे. गावाचं नाही महाड गाव.
हा,
महागाव आहे
कसं वाटलं आजूभाई तुम्हाला गणपतीचं दर्शन करून?
गणपतीचं दर्शन करून लयच भारी वाटलं, पण पावसात चिखलामुळे जरासं चला वाटलं नाही ते.
चिखला त्यालाच काय आपण करू शकत नाही ना, पण मानवत मध्ये बसल्या बसल्या तुला अष्टविनायकाचं दर्शन झालं, ह्याच्यापेक्षा अजून काय पाहिजे आपल्याला?
पाऊस सगळीकडेच पाऊस झाला,
होय देवा.
सगळ्यात भारी.
एकदम भारी.
मग आपण आता कधी जाणं होईन आपण मरूस तर समजा ते तर लय लांबचा विषय राहिला, पण मानवत मध्ये बसल्या बसल्या आपल्याला अष्टविनायकाचं दर्शन व्हायले म्हणजे
आणि हे नियोजन केलं आपल्या महाकाली प्रतिष्ठानने.
महाकाली प्रतिष्ठानवाल्यांनी, तर त्यांचं मनापासून धन्यवाद.
त्यांच्या
तिथं बसल्या
आता आपण बघू.
मंडळाची देवी पाहू, त्यांच्या मंडळाची देवी पाहू आपण आता.
बसल्या आम्हाला तुम्ही हा हा आता आपण लास्टला देवी बघू. आणि ही आहे महाकाली प्रतिष्ठानची देवी. आजचा कलर काय हिरवा आहे का?
हिरवा हिरवा.
तर ह्याला रोजच्या रोज 9ला 9 दिवस वेगळ्या वेगळ्या कलरची साडी पण निश्चित आहेत बघा मित्रांनो. तर आजची साडी पण खूप छान वाटायली.
मानवतची माऊली काय म्हणले?
मानवतची माऊली.
मानवतची माऊली महाकाली. आणि अष्टविनायकाचं दर्शन पण नंबर एक झालेली इथे, तर तुम्ही पण नक्की या, कारण की आता अष्टविनायकाला कधी जातात ते तर सांगतात नाही, पण आपल्या मानवतमध्ये आलेले ते मानवतमध्ये करून घ्या यावर्षी. होय, बरोबर आहे की नाही?
उपाध्यक्ष.
उपाध्यक्ष बरोबर आहे की नाही?
बरोबर बरोबर बरोबर.
सर्वांनी अवश्य भेट द्या आणि दर्शन घ्या. तर मित्रांनो, आमचं तर दर्शन झालेलं आहे, पण मला काय वाटतं माहिती का, आपण जर रात्री आलो असतो तर अजून जरा बाहेर राहिलं असतं का, कारण की आम्ही आता आलो तर आता आमचं जर आम्हीच होते फक्त, बाकी कोणीच नव्हतं.
जास्त गर्दा नव्हता कोणी.
तसं नाही रे बाबा, म्हणजे बघणारे पुन्हा रात्री लाइटिंग वगैरे अजून भारी असते. तर तुम्ही समजा रात्री जर आला समजा तर अजून बेस्ट आहे. आणि आम्ही लवकर आलो कारण आज आम्हाला एक बर्थडेचा ऑर्डर आहे, तर मग आता आपण तिकडे जाऊ. तर फायनली मित्रांनो, आपल्या इथलं काम कंप्लीट झालेलं आहे. फक्त ही इथली ही जी रिंग आहे ती आपल्याला इथं वरी ठेवायची आहे. आणि आता सध्या ह्या टायमाला आपल्याला एक बर्थडेसाठी ऑर्डर आलेली आहे अर्जंट, तर मग मी आता तिकडे जातो आणि आजीभाई इथलं काम हँडल करून घेतोय. तर चला डायरेक्ट तिकडे जाऊ. तर मित्रांनो, आपली दुसरी ऑर्डर पण कंप्लीट झालेली आहे आणि ती तुम्ही बघू शकता. आणि आजच्यासाठी एवढंच. आता जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.